दिली हो साथ आल्या जीवनात, हो हो, दिली हो साथ आल्या जीवनात, हायलय मोठ्या मनाचा गुरु, हायलय मोठ्या मनाचा. खरंच कळवाय माझ्या गुरुवानी, अग नाही ग गुरु कुणाचा. खरंच कळवाय माझ्या गुरुवा.
पहिला हा पाहिजे.
सोन्या, तुझी मैत्रीण नाही आली रे? सोन्या, सोन्या, तुझी बहीण नाही आली अजून. आवडी सोन्याची जीवलग बहीण आहे ती सोन्या.
तिचे आज लोक जेवायला येणार.
आज काय?
राहू दे, बरोबर. आता पुस. पुसून घे ना.
टॉवेल
अरे हा.
कुठं तरी कपाटात बिपाटात.
पुढच्या वर्षी.
नाही, आम्हीच ठेवलं.
पुढच्या वर्षी.
आताच फेकला म्हणतो, परत म्हणतो. हळदी कुंकू. फॅन बारीक कर साळे, दिवा जाईल.
बंदच कर बाळा जरा.
आता सोन्याचं झालं की ते पूर- आई गं, तोवर सोन्याचं दूध पिऊन वाटलंय. येत नाही.
काय फुलहार घालायचंय का?
हा.
तिथं लटकावल्यात लोकांनी घातलं.
तिकडं बघ, खबर कर. हा, टाक काय.
हा, आता तुळस ठेवा.
गाणं बनवायचं आपलं.
मा मागते मागके आई क्या.
श्री, तो दुसरा हार घे.
अगं, त्या गळ्यात घुसल का?
श्री घुसो.
तो काय आणतो? चपलाचा हार आणतो का?
नेत्या ना तसं.
नको वाटतं, ते वाचलं येतं फुलाचा.
कोण तोंडात?
पंखा लावा बाबा कोणीतरी, लय गरम.
अ फॅन ते दिवा विजन.
म्हणून बंद केला.
अपशकुन होईल. अर्धाच दे बाळा, अर्धाच दे.
पोराला घाम आला किती.
मागायचं सारखं तोंडात काढायचं परत.
जसं हवे पण.
ए छोटे हिजडे, अम्मा इधर आ. गेला मैत्रीण.
काय ते नावच विसरून गेले ते, येत नाही. कोण आपल्याकडे यायचे?
मोडव्या.
मोडवे.
ज्याला त्याला मोडव्या आठवतो.
आज काय झालंय, सगळ्यांना मोडव्याचंच ध्यान झालंय.
ते
आम्ही
मोडवाले.
चांगला होता.
हा.
गेला बिचारा गेला.
बाई घेऊन गेला दुसरे मोडवे
नाही येत का आता ते?
फिरायला.
ती मोरे बाई बोलली ना दाढी करताना, मग त्यांनी धसका घेतला.
नाही ते नजरच नाही पडत किती झालं.
मोरे बाई बोलली ना, त्यांनी धसका घेतला, नको आता कुठे जायला.
नाही
इकडे यायला काय हरकत आहे?
करणी केली तर.
नाही, आता तरी थोडासा आवाज येतो, कोणी तर आवाज बी
हा, बोल घे त्याच्यात.
कोण बस मावशीच्या मांडीवर कान फुकायला लावतो.
थांब जरा तू, आता काय तिथं आपण कशाला आलो इथं?
जेवायला.
आता उभीच तर पाया पडून घे.
आता तुम्हीच खा जरा, तोंड लय गोड झालंय आज माझं, मळमळायला लागलं.
हा, जास्त त्रास होतो बरोबर आहे.
शुगर व्हायची मला. कळशी मुतल.
पाणी नसेल त्यात. अजून पाचशे.
तोंड कर ना दिसत हा जास्त.
देवऋषी लय भारी होईल, वारं बीर येतं आम्हाला.
होय, चांगले की.
मर्याय लक्ष्मी यायचं ते फक्त आकड महिन्यातच येतो.
मध्ये आले नाही काय?
ते मध्ये आधी नाही, गाणी लागली की वारं येतं.
आणि वाट बघते मध्ये काय येते का नाही.
आम्ही निघालो गेलो, पण तेवढं मोडवे आले आले.
रिक्षा रिक्षा थांबवली आम्ही.
मी ना बरोबर म्हणून त्या रिक्षा येतो पण
जेवायचं अजून.
ते हळदी कुंकू काढून मग कर.
थांबले.
म्हणजे तुला ताट उचलून.
माझ्या फायलेकच्या वाट्या आहेत त्या.
जरा उभा राहा. हा.
वळून झालं, आता नोटा द्या.
हाय ना यात पेढा सारखी शुगर होईल का तुझ्या बापाला? हा. धर जा.
झोप लय भारी लागल मला आज.
कंटाळा सकाळपासून. घ्या थोडा घ्या. अगं ते खाऊन खाऊन कंटाळे मगापासून.
घेतला काय?
अहो, वाकायला यायला लागली तर पेढा बघितला तरी आज.
कोण राहिले आता?
आता लावू का?
आता अजून भोसरीवाली यायची, मोशीवाली यायची.
घे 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 घे.
वर्ष
तिथं ठेवूनच द्यायचा कॅमेरा
हा, जसे माणसं इथे पाया पडायला.
आणि बटन आपल्या हातात ठेवायचं.
हम्म.
रेकॉर्डिंग. मग ते आता फोन मध्ये बी होत. ठेवायचा फोन तिथं आणि लावायचा.
आता वीज बरं का.
राहू दे, विजला तर काय नाही हो, कुछ अपशकुन होने वाला नाही. विजलं का त्यालाच होतो वास. बाबा एकच कण काढतो तुला. हम्म, हिचं काय, हिचा वेगळा माल आहे.
खव्याचा खव्याचा
म्हैसूर आहे, म्हैसूर.
म्हैसूर म्हैसूर.
वेगळं आणलं, बरोबर.
ते आवडतं त्यांच्या आईला आवडायचं.
सगळे पेढे आणतात.
हा बापाला.
तिकडे बघायचं.
तिकडे बघ, थोबाड कर. हा टाक गायत.
हा आता तुळस तुळस ठेवा.
गाणं बनवायचं आपलं.
ज्याच्या रूपात मी जणू देव पाहिला, त्याचा महिमा मी वर्णू तरी काय. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय.
रक्ताच नाही रक्ता पलीकडच नाता, गुरु मला भेटले हो देवाच्या रूपात. रक्ताच नाही रक्ता पलीकडच नाता, गुरु मला भेटले हो देवाच्या रूपात. मनी होती माझ्या खंत मला केलं कलावंत, मनी होती माझ्या खंत मला केलं कलावंत. दिलास प्रेम फुललं जीवनाचं गोकुळ, जीवनाचं गोकुळ. गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ.
गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ.
माझं आयुष्य सार गुरुला लागावं, गुरुच्या मांडीवरी मरण मला यावं. माझं आयुष्य सार.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया गजानना श्री मोरया.
बघ बघ नाथा दुनिया निघाली स्वार्थी, ज्याच्या संग फिरती त्याचाच घात करती. मी जाताना पुढे त्यांचं काळीज धडधडे, म्हणून माझा वडत्या ते पाय साधी, म्हणून माझा वडत्या ते पाय. अरे नाही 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 कुणावर नाही माझा नाथाशिवाय विश्वास नाही. नाही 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 अजिबात नाही, नवनाथाशिवाय विश्वास नाही.
सुख दुःखात त्याच असत माझ्या ध्यान, गुरु हे रत्न माझ्या बापाच्या समान. यल्लुबाय सुख दुःखात त्याच असत माझ्या ध्यान, गुरु हे रत्न माझ्या बापाच्या समान. गुरु मंत्र आयुष्याचा दिला ग कानी, माय दिला ग कानी. माझ्या शेवटाच्या वेळी येल्लुबाय गुरुच्या हातानं पाजा मला पाणी. माझ्या मरणाच्या वेळी येल्लुबाय गुरु.
विद्या गुरुची ज्याला मिळाली, सारी ग्रहदशा त्याची जळाली. ओ विद्या गुरुची ज्याला मिळाली, सारी ग्रहदशा त्याची जळाली. जगात मानपान हा जो भेटतो सन्मान, सारा गुरुच्याच कृपेमुळ हाय. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार. आडी धरून येणाऱ्याला बघून घेती काळी, कवानक बसतान त्याच उठवती अरवाळी. हो आडी धरून येणाऱ्याला बघून घेती काळी, कवानक बसतान त्याच उठवती अरवाळी. असा काळूचा माझ्या झटका ग, कधी कुणाची बदलल घटका ग. काळाचा बी करती या थरका थरका, काळाचा बी करती या थरका थरका. माझ्या काळूबाईनं वाटवरच काट के.
मला भेटलं गुरु ज्ञान मी झालो भाग्यवान, मला भेटलं गुरु ज्ञान मी झालो भाग्यवान. गुरु शिष्याच नात साऱ्यांना कळल, गुरु शिष्याच नात साऱ्यांना कळल. माझ्या गुरुला काटा टोचल्यावर पाणी डोळ्यातून माझ्या ढळल. माझ्या गुरुला काटा टोचल्यावर पाणी डोळ्यातून माझ्या ढळल. मला भेटलं गुरु ज्ञान, मी झालो भाग्यवान. मला भेटलं गुरु ज्ञान, मी झालो भाग्यवान. गुरु शिष्याच नात साऱ्यांना कळल. गुरु शिष्याच नात साऱ्यांना कळल. माझ्या गुरुला काटा टोचल्यावर पाणी डोळ्यातून माझ्या ढळल. माझ्या गुरुला काटा टोचल्यावर पाणी डोळ्यातून माझ्या ढळल.